Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही बाळजाबाई जी आहे ती खूप खुश झालेली असते आणि ती आपल्या मनाशी बोलते की आता थोड्याच वेळात दुष्यंत शहरामध्ये पोच होईल आणि तू आत्तापर्यंत माझे जेवढे वेळा अपमान केलेले आहे त्याचा सर्व हिशोब मी आता व्याजासहित चुकता करणार आहे, असं ही बाळजाबाई जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच खुश होते. त्यावेळेस इकडे ह्या बाळजाबाईला आपल्या ह्या कृष्णाने डोक्यामध्ये काठी कशा प्रकारे मारली होती हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि ही बाळजाबाई त्या गोष्टीचा विचार करते आणि बोलते की ज्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये काठी मारली होती आता मी सुद्धा काठीनंच हा हिशोब चुकता करणार आहे, असंही बाळजाबाई आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस इकडे ही बाळजाबाई आता कॉल करते आणि बोलते की एकदा दुष्यंतची गाडी इथून निघली की मग त्या कृष्णाचा चांगलाच बेत पाहायचा, असंही कृष्णा बाळजाबाईची आई ती फोनवर बोलत असते. पाठीमागून दलपत काका उभे असतात. त्यानंतर इकडे दलपत काका बोलतात की अहो वहिनी, तुम्ही ह्या गोष्टीला खूप घाई करता, हे कसं लक्षात येत नाही तुमच्या? त्यावर बाळजा बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का त्या कृष्णाने माझं डोकं फोडलंय, ह्या बाळजाबाईचं चक्क डोकं फोडलंय, असं बाळजा ही या दलपत काकांना सांगते. माझ्या डोक्याची जी काही जखम आहे ती भरलेली आहे, परंतु माझ्या मनाला जी जखम झालेली आहे ती काय अजून भरलेली नाही आहे, असं पण बाळजाबाई ही या दलपत काकांना सांगते. ती जखम जी आहे ती जर बरी व्हायची असेल तर त्या कृष्णाच्या डोक्यातून जोपर्यंत रक्ताची धार निघत नाही तोपर्यंत माझा आत्मा शांत होणार नाही, असंही बाळजाबाई दलपत काकांना बोलते. आणि अजून एक सांगायचं, त्या कृष्णाला काय वाटतं की मी खूप मोठ्या महालात आले, परंतु हा महाल नाही तर एक पिंजरा आहे. जोपर्यंत ती ह्या पिंजऱ्यामध्ये आहे ना तोपर्यंत कुणालाच काही संशय येणार नाही, असं पण बाळजाबाई दलपत भाऊजींना बोलते. आता फक्त काय होतं ते बघा तुम्ही दलपत भाऊजी, आता फक्त पैसा फेकायचा आणि तमाशा बघायचा, असं ही बाळजा जी आहे ती या आपल्या काकांना सांगत असते. ही कृष्णा जी आहे ती डब्यामध्ये लाडू भरत असते आणि आता ह्या आपल्या दुष्यंतला देण्यासाठी एका डब्यामध्ये चिवडाही ती भरत असते. ते आता दुष्यंत जो आहे तो शहरात निघालेला असतो, तो आईजवळ आलेला असतो. तेव्हा ही बाळजा बोलते की अरे दुष्यंत, तू एवढ्या घाईघाई का चाललास, नवीन लग्न झालंस आणि लगेच चाललास. तेव्हा हा जो काही जयकांत आहे तो सुद्धा जवळ उभा असतो. तो बोलतो की अरे भावा, मानलं तुला, नवीन लग्न झालं आणि तू तर लगेच शहराकडे निघालास, असं दुष्यंतला हा जयकांत जेव्हा बोलतो तेव्हा हा जयकांतला दुष्यंत बोलतो की अरे शेवट आता मी कंपनी जॉईन करायची म्हटल्यावर जावंच लागणार ना. बाळजा जी आहे ती या दुष्यंतला बोलते की अरे शेवटी तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे मन घट्ट करावं लागतं, नाहीतर माझा ऊर इतका काही भरून आलेला आहे, तुला काय सांगू दुष्यंत, असं जेव्हा ही बाळजा बोलत असते त्यावर आता इकडे आढळराव आणि हा दुष्यंत आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे हा दुष्यंत बोलतो की चल आई निघतो मी आता. तेव्हा आता ही बाळजा बोलते की तुला किती वेळा सांगितलं, अरे निघतो नाही म्हणायचं तर येतो म्हणायचं. त्यावर आता दुष्यंत आपल्या आईला बोलतो की बरं चल येतो आई. आता इकडे बाळजा खूपच खुश होते.
बाळजा जी आहे ती या दुष्यंतला बोलते की हे बघ, तुला जितक्या दिवस तिकडे राहायचं तितक्या दिवस राहा, बाकी काही नाही आहे. तुला जोपर्यंत वाटतंय राहावं तिकडे तोपर्यंत राहा, वाटलं इकडे यावं तर ये, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे काकी बोलतात की हे बघ दुष्यंत, तू तर अजिबात कृष्णाची काळजीच करू नको, कारण कृष्णा आम्ही सांभाळून घेऊ अगदी, असं पण इकडे ही जी काही आपली काकी आहे ती बोलत असते. तर जयकांत लगेच काकीकडे बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या कृष्णाने ही सर्व पिशवी भरलेली असते, त्यामध्ये सर्व डबे ठेवलेले असतात. तेवढ्यामध्ये दुष्यंत गाडीमध्ये बसतो आणि तेथून निघून जातो. बिचारी कृष्णा धावत पळत ती डब्याची पिशवी घेऊन येते आणि बोलते की अहो दुष्यंत सरकार तुमचा खाऊ राहिलाय. त्यावर इकडे ह्या कृष्णाकडे सगळे बघत राहतात, कारण आता ही कृष्णाची जी काही पिशवी आहे ती तर राहिलेली असते आणि दुष्यंतची गाडी निघून गेलेली असते. काकी आणि बाळजाबाई जे असतात त्या ह्या कृष्णाला बोलतात की अगं दुष्यंत गेलाय, आता काय करायचं तुझ्या ह्या पिशवीचं. ही बाळजा जी आहे ती कृष्णाला बोलते की अगं मी पण त्याला कायम नेहमी अशाच पिशव्या भरून द्यायचे, परंतु शहरी मुलांना तिकडे गेल्यावर तिकडेच खावंसं वाटतं, इकडलं नाही खात ते. आता एक काम कर, तू खा हे या पिशवीतलं सर्व काही पदार्थ आहे ते, नाहीतर तुझ्या माहेरी पाठवून दे, असं बाळजाबाई या कृष्णाला बोलतात आणि आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता हा आढळराव जो आहे तो या कृष्णाच्या जवळ येतो आणि कृष्णाला बोलतो की सुनबाई, आता नसेल पाऊस पडत तर स्वतःच वादळ बनावं आणि आभाळाला भिडावं, असं म्हणत आता आढळराव या कृष्णाला गाडी दाखवतात. आता कृष्णा लगेच खूप खुश होते आणि त्या गाडीजवळ जाऊन ती गाडी स्टार्ट करते आणि दुष्यंतची जी काही ही पिशवी राहिलेली असते ती पोच करण्यासाठी ती पाठीमागून निघलेली असते. दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसून चाललेला असतो. इकडे कृष्णा आपल्या मनाशी बोलते की देवी आई, दुष्यंत सरकारची आणि माझी कधी भेट व्हायची ती घडू दे, परंतु आता आमची भेट होऊ दे, असंही कृष्णा आता आपल्या मनाशी बोलत असते. आता हा दुष्यंत जो आहे तो या कृष्णाच्या गाडीसमोरून चाललेला असतो. कृष्णा त्याच्या पाठीमागे असते, परंतु त्याला काही कृष्णा दिसत नसते. आता कृष्णा लगेच दुसऱ्या रोडने क्रॉस होण्यासाठी या दुष्यंतच्या समोर जाणार असते. आता ही कृष्णा जी आहे ती दुसऱ्या रोडने येते आणि ह्या दुष्यंतसमोर गाडी आणून उभी करते. आता दुष्यंत लगेच ब्रेक मारतो. इकडे आता ही बाळजाबाई आणि दलपत काका तर खूपच खुश झालेले असतात आणि ते रूममध्ये असतात. तर इकडे आता ही बाळजाबाई रूममध्ये येते आणि खूपच खुश होते आणि दलपत काकांना बोलते की आता बघा बघा, आता थोड्याच वेळामध्ये माझं काम कसं सांगितलेलं सुरू होतंय, मग मी कशी खुश होते. तर असं बघायला मिळतं की आता जेव्हा ही कृष्णा जी आहे, कृष्णा इकडे या दुष्यंतला बोलते की अहो तुमच्यासाठी एवढे पदार्थ बनवले आणि तुम्ही खुशाल चालले, असंही कृष्णा या आपल्या दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत या कृष्णाकडेच बघत राहतो. नंतर आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो या कृष्णाच्या हातातील ती पिशवी घेतो आणि ती हातामध्ये घेऊन उभा राहतो. कृष्णा आपली गाडी चालू करते आणि ती तेथून निघून येते आणि दुष्यंत या कृष्णाकडेच बघत राहतो.
आता आढळराव जे आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की अगं बाई देवी आई, कृष्णाच्या प्रयत्नांना यश दे, बिचारी खूप गोड मुलगी आहे, परंतु आता इकडे बाळजाबाईने तिला त्रास नाही दिला पाहिजे असं पण इकडे हे जे काही आढळराव आहे ते आपल्या मनाशी बोलत असतात. बाळजा आणि जयकांत जे आहे ते दोघे या आढळरावांकडे येतात आणि बोलतात की ऊसाचं बिल निघेल, तुम्ही तिकडे जा एकदा. तेव्हा आढळराव बोलतात की कालच जाऊन आलो. तर जयकांत बोलतो की नाही नाही, आज सुद्धा तुम्हाला तिकडे जावंच लागेल. आता ही बाळजाबाई जी आहे ती ह्या आढळरावांना बोलते की नाही नाही, तुम्हाला जावंच लागणार आहे. त्यावेळेस इकडे आढळराव आता लगेच बोलतात की जातो, पण एवढी काही घाई आहे. त्यानंतर जयकांत गाडी काढायला जातो. इकडे बाळजाबाई जी आहे ती या आढळरावांना जेव्हा काढून देते तेव्हा काका खूप खुश होतात. काका बोलतात की चला मग करा सुरू आपले काम सर्व. असं बघायला मिळतं की आता कृष्णा ही गाडी घेऊन घरी आलेली असते आणि तेवढ्यामध्ये हे गुंड जे आहे ते सर्व बाळजाबाईंच्या घरासमोर येतात आणि बाळजाबाई तू बाहेर ये असं म्हणू लागतात. तर आता इकडे असं बघायला मिळतं की आता ही गुंड जी आहे ती इकडे बाळजाबाईंच्या घरासमोर येतात आणि बाळजाला मोठमोठ्याने आवाज देतात. झाडासमोर ज्या काही झाडाच्या कुंड्या असतात त्या सुद्धा जोरजोरामध्ये फेकून देतात आणि फोडतात. तर बाळजा बोलते की अरे काय झालं? तेव्हा ही गुंड बोलतात की तुम्ही आमच्या भटुकबाईच्या माणसाला का तुम्ही हे केलं, आता सोडणार नाही तुम्हाला. तेवढ्यामध्ये इकडे ही काकी आणि बाळजाबाई एकमेकींमागे लपत असतात आणि हे दलपत काका जे आहे ते लांबून सर्व काही बघत असतात. तेवढ्यामध्ये कृष्णा तिथे येते आणि कृष्णा बोलते की ए काय करता? आता ही गुंड सर्व या कृष्णाकडे बघतात. तर ही कृष्णा जी आहे ती बोलते की तुमच्या ढोंगी बाबाला आम्हीच उघडं पाडलं होतं, परंतु तुम्ही जर बाळजाबाईच्या केसाला धक्का लावला तर नावाची मी कृष्णा नाही, असंही कृष्णा जेव्हा त्या गुंडांना बोलत असते तेव्हा बाळजाबाई आणि काकी दोघी एकमेकीकडे बघतात. गुंड जे आहे ते या कृष्णाच्या पाठीमागे लागलेले असतात तेव्हा कृष्णाही त्यांना बेदम चोपवत असते. परंतु तेवढ्यामध्ये मित्रांनो बाळजा आणि काकी हे सर्व बघत असतात आणि दुष्यंत आता तिथे येतो, तो पुन्हा माघारी आलेला असतो आणि तो ह्या गुंडांना खूप बेदम चोपू लागतो. तेव्हा आता कृष्णा या दुष्यंतकडे बघते. त्यानंतर आता इकडे ही बाळजाबाई जी आहे ती उद्याच्या भागामध्ये या कृष्णाला बोलते की नव्या नवरीने महादेवाच्या मंदिरात सकाळी जायचं असतं, पूजा करायची असते. तेव्हा आढळराव असतात ते बोलतात की जपून बरं का नवीन सुनबाई. तेवढ्यामध्ये इकडे आता कृष्णा रूममध्ये असते. तर आता इकडे दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की माझ्याकडे का बघतेस? तेव्हा आता ही कृष्णा बोलते की काय झालं तुमच्याकडे बघितल्या नाही. त्यावर आता इकडे दुष्यंत बोलतो की मी चाललो होतो शहरात, परंतु मी पाठीमागे आलो. तेव्हा आता कृष्णा बोलते की माझ्यासाठीच आलात ना तुम्ही, असंही कृष्ण जेव्हा या दुष्यंतला बोलते तेव्हा दुष्यंत या कृष्णाकडे बघतो आणि कृष्णही दुष्यंतकडे बघते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.